भारत-पाकिस्तानमध्ये आतापर्यंत किती युद्ध झाली? कोण जिंकलं? कोणत्या युद्धात काय घडलं? नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. भारतीय उपखंडाच्या इतिहासात भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध नेहमीच महत्त्वपूर्ण आणि अनेकदा तणावपूर्ण राहिले आहेत. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये झालेल्या फाळणीनंतर एका स्वतंत्र राष्ट्राच्या रूपात पाकिस्तानचा उदय झाला, परंतु यानंतर लगेचच दोन्ही देशांमध्ये सीमा आणि इतर मुद्द्यांवरून संघर्ष सुरू झाला. आतापर्यंत दोन्ही देशांमध्ये चार मोठी युद्ध झाली आहेत, ज्यांनी या प्रदेशातील भू-राजकीय परिस्थितीवर आणि दोन्ही देशांच्या सामाजिक राजकीय वातावरणावर खोलवर परिणाम केला आहे. या युद्धांचा सविस्तर आढावा याप्रमाणे घेता येईल.
Independence has not yet brought them peace. Rejoicing turned quickly into horror and mourning.
पहिलं काश्मीर युद्ध एकोणीसशे सत्तेचाळीस एकोणीसशे अठ्ठेचाळीस, विभागणीच्या धगीतून संघर्ष. भारताच्या स्वातंत्र्यानंतर काही आठवड्यातच ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये जम्मू आणि काश्मीरमध्ये हिंसाचार भडकला. तत्कालीन महाराजा हरिसिंग यांनी सुरुवातीला स्वतंत्र राहण्याचा निर्णय घेतला होता, परंतु पाकिस्तानच्या पाठिंब्यानं काश्मीरवर आक्रमण केलं. यामुळे महाराजांनी भारतात सामील होण्याचा निर्णय घेतला आणि भारतानं आपल्या सैन्याला काश्मीरच्या रक्षणासाठी पाठवलं. या युद्धात भारतीय सैन्यानं पाकिस्तानी सैन्याला आणि घुसखोरांना मोठ्या प्रमाणात मागं रेटलं, परंतु काही भागांवर पाकिस्तानचा ताबा राहिला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या मध्यस्थीनं युद्धविराम झाला आणि एक नियंत्रण रेषा म्हणजेच लाईन ऑफ कंट्रोल अस्तित्वात आली, ज्यानं काश्मीरचे दोन भाग केले. भारताच्या नियंत्रणाखालील जम्मू काश्मीर आणि लडाख आणि पाकिस्तानच्या नियंत्रणाखालील आझाद काश्मीर आणि गिलगिट बल्तिस्तान. या युद्धाचा कोणताही निर्णायक विजेता नव्हता, परंतु यामुळं काश्मीरचा प्रश्न भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंधांचा एक कळीचा मुद्दा बनला. दुसरं भारत पाकिस्तान युद्ध एकोणीसशे पासष्ट, अचानक हल्ल्यानं पेटलेला संघर्ष. एकोणीसशे पासष्ट मध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध पुन्हा एकदा बिघडले. पाकिस्ताननं ऑपरेशन जिब्राल्टर नावानं गुप्त मोहीम चालवून आपल्या सैनिकांना आणि प्रशिक्षित घुसखोरांना काश्मीरमध्ये पाठवलं, ज्याचा उद्देश तेथील स्थानिक लोकांमध्ये भारताच्या विरोधात असंतोष निर्माण करणं आणि बंड घडवून आणणं हा होता. भारतानं या घुसखोरीला प्रत्युत्तर म्हणून आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून पाकिस्तानवर हल्ला केला.
दोन्ही देशांच्या सैन्यांमध्ये जोरदार लढाई झाली, जी सतरा दिवस चालली. भारतानं पाकिस्तानच्या सियालकोट आणि लाहोर पर्यंतच्या प्रदेशावर दबाव आणला. या युद्धात दोन्ही बाजूंचं मोठं नुकसान झालं. अखेरीस संयुक्त राष्ट्रांच्या मध्यस्थीनं ताशकंद इथं दोन्ही देशांचे नेते लालबहादूर शास्त्री आणि अयुब खान यांच्यात एक करार झाला आणि युद्धपूर्व स्थिती परत आली. या युद्धाचाही कोणताही स्पष्ट विजेता नव्हता, पण यामुळं दोन्ही देशातील शत्रुत्व अधिक वाढलं. तिसरं भारत पाकिस्तान युद्ध एकोणीसशे एकाहत्तर, बांगलादेशचा उदय आणि निर्णायक विजय. एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध भारतीय उपखंडाच्या इतिहासातील एक महत्त्वाचं वळण ठरलं. या युद्धाचं मूळ कारण पूर्व पाकिस्तानातील म्हणजेच आत्ताचा बांगलादेश राजकीय आणि सामाजिक अशांतता होतं. पश्चिम पाकिस्तानी शासकांनी पूर्व पाकिस्तानच्या जनतेवर अत्याचार केले, ज्यामुळं तिथं मुक्तीसंग्राम सुरू झाला. लाखो निर्वासित भारतात येऊ लागले. भारतानं या परिस्थितीत हस्तक्षेप करण्याचा निर्णय घेतला आणि बांगलादेशच्या मुक्त वाहिनीला पूर्ण पाठिंबा दिला. तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी पाकिस्ताननं भारताच्या पश्चिम सीमेवर हवाई हल्ले केले आणि यानंतर भारतानं पूर्ण ताकदीनं युद्धात उडी घेतली. भारतीय सैन्यानं पूर्व पाकिस्तानात वेगानं मुसंडी मारली आणि सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी ढाका इथं नव्वद हजारहून अधिक पाकिस्तानी सैनिकांनी भारतीय सैन्यासमोर आत्मसमर्पण केलं. या युद्धाचा भारताचा निर्णायक विजय झाला. या युद्धात भारताचा निर्णायक विजय झाला आणि एका नवीन स्वतंत्र राष्ट्राची म्हणजेच बांगलादेशाची निर्मिती झाली. हे युद्ध पाकिस्तानसाठी एक मोठा धक्का होता आणि त्याचं विभाजन झालं. कारगिल युद्ध एकोणीसशे नव्याण्णव, उंच डोंगरावरचा संघर्ष. एकोणीसशे नव्याण्णवच्या उन्हाळ्यात पाकिस्ताननं पुन्हा एकदा नियंत्रण रेषेचं उल्लंघन केलं आणि आपल्या सैनिकांना तसंच दहशतवाद्यांना काश्मीरमधील कारगिलच्या उंच डोंगरावर स्ट्रॅटेजिकली महत्त्वाच्या चौक्यांवर तैनात केलं. याचा उद्देश भारताला त्या भागातून माघार घेण्यास भाग पाडणं आणि काश्मीरच्या मुद्द्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर पुन्हा जिवंत करणं हा होता. भारतीय सैन्यानं ऑपरेशन विजय चालवून या घुसखोरीला जोरदार प्रत्युत्तर दिलं. दुर्गम आणि उंचीवर असलेल्या भागांमध्ये भारतीय जवानांनी शौर्यानं लढा दिला आणि पाकिस्तानी सैन्याला माघार घेण्यास भाग पाडलं. या युद्धात भारताचा विजय झाला, पण यात भारताचे अनेक जवान शहीद झाले. या युद्धामुळं पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठ्या टीकेला सामोरं जावं लागलं आणि दोन्ही देशांमधील तणाव पुन्हा वाढला. परिणाम आणि वर्तमान स्थिती. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील या चार युद्धांमुळे दोन्ही देशांमध्ये अविश्वास आणि शत्रुत्वाची भावना वाढली आहे. दोन्ही देशांनी आपली संरक्षण सिद्धता वाढवण्यावर भर दिलाय आणि आजही सीमांवर तणावपूर्ण स्थिती कायम आहे. काश्मीरचा प्रश्न अजूनही दोन्ही देशांमधील संबंधांना बांधून ठेवणारा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. या युद्धामुळे दोन्ही देशांच्या अर्थव्यवस्थांवर आणि सामाजिक जीवनावर नकारात्मक परिणाम झाले आहेत. विकासाऐवजी संरक्षणावर अधिक खर्च करावा लागलाय. मात्र दोन्ही देशांमधील सामान्य नागरिक शांतता आणि सलोखा इच्छितात. सध्या दोन्ही देशांमध्ये औपचारिक शांतता प्रक्रिया थांबलेली असली तरी संवाद आणि चर्चा सुरू ठेवण्याचे प्रयत्न वेळोवेळी झाले आहेत. भविष्यात दोन्ही देशांनी आपले संबंध सुधारण्यासाठी आणि शांततापूर्ण सहअस्तित्वासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे, जेणेकरून या प्रदेशात स्थिरता आणि विकास साधता येईल. आपण पाहत आहात lokvrutta.
Babban, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.